हॅलो गाईज, माझे नाव समृद्धी संतोष वीर. तर इथे आपण कर बघणार आहोत मॅगीची भजी. तर ह्याला लागणारं साहित्य आहे तांदळ तांदळाचं पीठ आणि पाणी ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे, मॅगीचा चुरा, स्मॅश केलेला बटाटा, बारीक चिरलेली मिरची, कांदा आणि टोमॅटो. आता आपण हे मॅगी अशी या प्रकारे उकळून घेतलेली आहे आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे शोषून घ्यायचं आहे. आता हे मॅगी आपण चांगली उकडून गार करून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा, बारीक चिरलेली मिरची, टोमॅटो आणि हा बटाटा मी स्मॅश करून घेतलेला आहे, तर तो बटाटा टाकणार आहे. तर इथे मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. हे माझं घरचं तिखट आहे. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे चाट मसाला, हा मॅगीमधला मसाला आहे. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, हे अशा प्रकारे आपण ह्याचा चांगला डो करून घेतलेला आहे. तर ह्याचे चांगले बारीक बारीक गोळे करून आपल्याला हे तळायचं. आता मी इथे असे चांगल्या प्रकारे हे बॉल्स करून घेतलेले आहेत. तर हा जो बॉल आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये डिप करायचा आणि हा डिप केलेला बाउल ह्याच्यामध्ये हे करायचं आणि हे आपल्याला तळायचं ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे हे सगळे बॉल तळून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे हा आपले भजी तयार झालेले आहेत. तर आपल्याला काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे ही आपली भजी तयार झाली आहेत. तुम्ही बघू शकता, हे एकदम क्रिस्पी झालेली आहेत. हे बघा, एकदम छान अशा पद्धतीने झालेले आहेत भजी.